श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या 5 प्रसंगी शांत रहा. आपण आपल्या आयुष्यात रोज कितीतरी गोष्टी बोलत असतो. काही वेळा बोलण्याने समस्या सुटतात, तर काही वेळा बोलण्याने वाद निर्माण होतात किंवा सकारात्मक बदल घडून येतो. आज आपण अशा 8 प्रसंगांबद्दल जाणून घेऊयात, जिथे बोलण्यापेक्षा शांत राहणं तुमच्यासाठी आणि इतरांसाठी देखील फायदेशीर ठरू शकतं. प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने पाहून त्याचा आपल्या जीवनावर होणारा परिणाम समजून घेऊयात. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा आणि असेच मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 1. जर कोणती व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तर शांत रहा. आपल्या आयुष्यात अशा लोकांची कमतरता नसते जे इतरांबद्दल वाईट बोलत असतात. अशा वेळी तुमचं शांत राहणं खूप महत्त्वाचं असतं. दुसऱ्याबद्दल वाईट बोलणाऱ्या व्यक्तींच्या चर्चेत भाग घेतल्याने तुम्ही पुढे जाऊन त्या वादाचा भाग बनू शकता. तुम्ही काही बोललात तर तुमचं मत पुढे चुकीच्या प्रकारे सादर केलं जाऊ शकतं. अशा प्रसंगी शांत राहिल्यानं आणि तुम्ही कोणत्याही नकारात्मक गोष्टीत अडकत नाही. काही लोक फक्त गॉसिपसाठी इतरांबद्दल वाईट बोलतात. अशा गोष्टींना पाठिंबा देणं चुकीचं आहे. शांत राहून तुम्ही तुमची मॅच्युरिटी सिद्ध करता. अशा प्रसंगात फक्त ऐकण्याचे कौशल्य दाखवा. यामुळे तुम्ही एक परिपक्व व्यक्ती आहात हे ठळक होतं. मित्रांनो, तुम्ही न बोलता ही इतरांना तुमचं महत्त्व जाणवतं. शांत राहिल्यामुळे गैरसमज होण्याची शक्यता टळते. तुमचं मन दुसऱ्या व्यक्तीला आपलं वागणं तपासून पाहण्याची संधी देतं. 2. जिथे भांडण होत असेल आणि त्या भांडणामध्ये तुमचा काहीही संबंध नसेल तर शांत रहा. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण अनेकदा इतरांच्या वादाला इच्छा असो वा नसो साक्षीदार होतो. दुसऱ्याच्या भांडणात हस्तक्षेप करतो म्हणजे स्वतःसाठी नाहक त्रास निर्माण करतो. मित्रांनो, तुमच्या ज्या गोष्टीशी काहीही संबंध नाही तिथे उपस्थित होण्याने तुमचं नाव खराब होऊ शकतं. वाद मिटवायच्या नादात तुम्ही दोन्ही बाजूंनी चुकीचे ठरवले जाऊ शकता. शांत राहून तुम्ही स्वतःला वादग्रस्त परिस्थितीतून वाचवता. कधीकधी तुमचं मौन वाद शांत होण्यासाठी सहाय्यक ठरू शकतं. भांडणामध्ये हस्तक्षेप केल्याने तुमचं मन अस्वस्थ होतं. मनाला बोचही लागून राहते की आपण केलं ते बरोबर की चूक. याने आपण अस्वस्थ होतो. हे टेन्शन नको असेल तर न बोलता प्रेक्षक होणे अनेकदा शहाणपणाचं ठरतं.
भांडण मिटवण्यासाठी कधीकधी तुमचं न बोलणं अधिक उपयुक्त ठरतं. त्यामुळे मित्रांनो, जास्तीत जास्त शांत राहून प्रेक्षक बनून राहणं कधीही चांगलं. 3. जर तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल अर्धवट माहिती असेल तर शांत रहा. आपल्या जीवनात आपण अनेक गोष्टींवर चर्चा करतो, पण प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असेलच असं नाही. अशा वेळी बोलण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं किंवा शांत राहणे हेच अधिक शहाणपणाचं ठरतं. अर्धवट माहितीवरून बोलणं तुम्हाला चुकीचं ठरवू शकतं. अशा वेळी तुमचं अज्ञान सर्वांना दिसून येतं आणि तुम्ही हास्यास्पद ठरू शकता. मित्रांनो, अशा वेळी तुमचं बोलणं समोरच्याला गोंधळातही टाकू शकतं. अर्धवट माहितीमुळे वादसुद्धा निर्माण होण्याची शक्यता वाढते. तुम्ही बोलताना चुकीची उदाहरणं दिल्यास तुमचं अपूर्ण नॉलेज सर्वांसमोर येतं. समोरच्याला असंही वाटू शकतं की तुम्ही मुद्दाम चुकीची माहिती पसरवत आहात. अर्धवट माहितीवरून घेतलेला निर्णय नुकसानकारक ठरू शकतो. मित्रांनो, शांत राहिल्याने तुम्ही स्वतःला संभाव्य अपमानातून वाचवू शकता. माहिती पूर्ण असल्यानंतरच बोलणं अधिक प्रभावी ठरतं. अशा वेळी शांत राहणं म्हणजे तुमचा संयम आणि समजूतदारपणाचं लक्षण आहे. चुकीचं बोलल्यानंतर तुम्हाला आपली चूक सुधारायला वेळ मिळेल याची खात्री नाही, कारण त्याआधीच आपण स्वतःचं हसं करून घेतलेलं असतं. म्हणून पूर्ण माहिती मिळाल्यानंतरच आपली मतं व्यक्त करावी. ज्ञान अपूर्ण असेल तर फक्त शांत राहावं आणि पूर्ण माहिती मिळाल्यानंतरच आपली मतं व्यक्त करावी. ज्ञान अपूर्ण असेल तर फक्त ऐकून घेणं शहाणपणाचं ठरतं. 4. जेव्हा तुम्ही रागात असाल तेव्हा काहीही बोलू नका. राग हा मानवी भावनेचा एक महत्त्वाचा पैलू आहे, पण त्यावर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, रागाच्या क्षणी बोललेले शब्द अनेकदा नात्यांमध्ये कटुता निर्माण करतात. रागाच्या वेळी तोंडातून निघालेल्या शब्दांवर नियंत्रण राहत नाही. अशा वेळी बोललेले शब्द हृदयावर खोल जखमा करू शकतात. रागात बोलल्यानंतर तुम्हाला तुमच्या शब्दांबद्दल पश्चाताप होतो, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. शांत राहिल्यास तुम्हाला तुमच्या भावना अधिक स्पष्टपणे समजायला वेळ मिळतो. रागाच्या वेळी शांत राहणं म्हणजे स्वतःवर ताबा ठेवणं आहे. शांत राहिल्यामुळे तुमचे व्यक्तिमत्व अधिक परिपक्व वाटतं. रागात बोलण्याऐवजी त्या ठिकाणाहून बाहेर पडून शांत बसणं, विचार करणं अधिक उपयुक्त ठरतं. मित्रांनो, राग शांत झाल्यानंतर नक्की कोण काय चुकलं हे नीट समजावून घेता येतं. शांत राहून तुम्ही वाद टाळू शकता.
या अवघड प्रसंगी शांत राहणं म्हणजे तुमचे शहाणपण सिद्ध करणं. कारण रागात बोलल्याने समस्या सोडवण्याऐवजी त्या अधिक गुंतागुंतीच्या होतात. रागाच्या वेळी शांत राहणं म्हणजे पुढे येऊ शकणाऱ्या मोठ्या संकटातून स्वतःला वाचवणं आहे. 5. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यात इंटरेस्ट नसतो. आपल्या बोलण्याकडे समोरचा व्यक्ती लक्ष देत नाही म्हणजे त्याला तुमच्या बोलण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही. अशा परिस्थितीत बडबड करत राहिलं तर तुमचे व्यक्तिमत्व कमी दर्जाचे वाटू शकते. समोरच्याला जर तुमच्या बोलण्यात रस नसेल आणि तो तुमच्या शब्दाकडे दुर्लक्ष करत असेल तर अशा परिस्थितीत बोलण्याऐवजी शांत राहिल्यास, मौन राखल्यास तुमचे महत्त्व तुम्ही जास्त जपता असं होतं. अनावश्यक बडबड केल्याने कधीतरी गैरसमज निर्माण होतात, तुमच्या नात्यांमध्ये फूट पडते. त्यामुळे शांत राहिल्याने तुम्हालाही तुमच्या भावना अधिक स्पष्टपणे समजतात. वेळेच्या आधी अधिक बोलल्याने चुकीचा परिणामही होऊ शकतो. म्हणून मौन म्हणजे विचारपूर्वक केलेली कृती असते. शांत राहणं हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि या 5 ठिकाणी किंवा या 5 प्रसंगी तुम्ही मौन धारण करणं कधीही गरजेचं असतं किंवा आवश्यक आहे. त्यामुळे या 5 ठिकाणी कधीही बोलू नका, शांत रहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असे सुंदर मोटिवेशनल विचार ऐकण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.